वरील विरार पश्चिमेच्या युनिटेक परिसरामधील अनेक रहिवासी संकुल पाण्याखाली गेलेला आहे. दुकानात सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय. व्यावसायिकांना मोठा फटका बसलेला आहे. विरार पश्चिममध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्या ठिकाणी नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मनोज सातवी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मनोज, नागरिकांची तारांबळ उडालेली आहे, स्टेशन परिसर असेल मोठ्या प्रमाणात पाण्यानं व्यापून गेलेला आहे, सध्याची काय स्थिती आहे?
ऋतुजा, सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विरार असेल किंवा नालासोपारा किंवा वसईचा जो सखल भाग आहे त्या सर्व भागामध्ये जे रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक सोसायट्यांमध्ये देखील पाणी शिरलं आहे, त्यामुळे नागरिकांचं जनजीवन आहे ते विस्कळीत झालेले आहे. मी सध्या विरार पश्चिमेच्या विवा कॉलेज परिसरात आहे आणि हा भाग तुम्ही पाहू शकताय. जे नागरिक आहेत ते जीव धोक्यात घालून आपल्या वाहनं या ठिकाणी पाण्यातून नेताना पाहायला मिळत आहेत आणि अनेक वेळा अनेक वाहनं या ठिकाणी बंद देखील पडलेली आहेत. महापालिकेकडून जो हे पाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था आहे ती आता सकाळपासून आता हा पंप सुरू झालेला आहे आणि अनेक त्यामुळं ह्या पाण्याचा निचरा अद्याप झालेला नाहीये. शिवाय अनेक आपण बघू शकतो हे मोटरसायकलवाले आहेत, हे पाण्यातून जाण्यासाठी त्यांना भीती वाटते आणि जेणेकरून वाहन त्यांचं खराब होऊ नये, मध्येच जर बंद पडलं तर करायचं काय असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं एकंदरीत बघितलं तर विरार आणि हा नालासोपारा वसई या नायगाव या संपूर्ण परिसरामध्ये प्रशासनाच्या जे प्रशासनाचं नियोजन होतं ते कुठेतरी कमी पडलेलं आहे आणि एकंदरीत जो सखल भाग आहे त्या सखल भागामध्ये साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांचं जनजीवन आहे ते विस्कळीत झालेले आहे. सध्या पावसाचा जोर जरी कमी झालेला असला तरी संध्याकाळी कदाचित भरती आल्यानंतर त्या वेळेस जर पावसाचा जोर वाढला तर शहरात अशीच पूरस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याचा फटका सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात बसू शकतो.
अगदी मनोज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. या.